नाशिक येथे पॉलिटेक्निक डिप्लोमाच्या अखेरच्या वर्षाला असलेल्या एका विद्यार्थिनीने अमळ येथे राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना 6 मेला दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास भालेराव नगरात घडली आहे. आत्महत्येचे कारण अद्यापही समजू शकले नाही. निकिता रवींद्र पाटील, वय वर्षे 19 असं मयत मुलीचे नाव असून ती मुख्य बाजारपेठेतील साने गुरुजी संकुलात असलेल्या प्रसिद्ध रामभाऊ चावले लिबर्टीचे मालक रवींद्र रामकृष्ण पाटील यांची मुलगी होती. भालेराव नगरात त्यांचे घर असून काल दुपारी 12:30 वाजता ती आणि तिची आई घरातच दोघे असताना निकिताने तिच्या रूममध्ये छताच्या पंख्याला गळफास घेतल्याने तिची प्राणज्योत मालावली. अर्ध्या तासाने ही घटना तिच्या आईच्या निदर्शनास आल्यानंतर तिने आकाव तांडव केला. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. पोलिसांनी पंचनाम्यानंतर काल सायंकाळी अमळनेर ग्रामीण रुग्णालयात तिचे शवविच्छेदन करून सायंकाळी उशिरा अत्यंत शोकाकुल वातावरणात निकितावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान निकिता ही अत्यंत गुणी आणि देखणी मुलगी होती. साने गुरुजी विद्यालयात शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नाशिक येथील पॉलिटेक्निक डिप्लोमाला तिने प्रवेश घेतला होता. गेल्या वर्षी अखेरच्या वर्षाला असताना नुकतीच ती परीक्षा दिल्यानंतर सुट्ट्या लागल्याने अमळनेरात आली होती. शनीपेठ येथे तिच्या काकांकडे नुकत्याच झालेल्या विवाह सोहळ्यात देखील निकिताने आनंदात भरपूर मौज मजा केली. सारे काही अलबेल असताना तिने आत्महत्यासारखा कठोर निर्णय का घेतला याचे कारण मात्र अद्यापही गुलदस्त्यात असून झालेल्या घटनेने तिच्या कुटुंबास मोठा धक्का बसला आहे. या घटनेने शनीपेठ आणि भालेराव नगर परिसरात शोककळा पसरली आहे. याबाबत अमळनेर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहे. तिच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. जनजागर मराठीसाठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.